New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील पूरग्रस्त नागरिकांना अनुदान मिळाले नसल्याच्या निषेधार्थ अप्पर तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. पूरग्रस्त नागरिकांना अनुदान मिळाले, पण खरे पूरग्रस्त अनुदानापासून वंचित राहिल्याचा आरोप करण्यात आला. यावेळी आंदोलकांनी अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांना धारेवर धरण्यात आले. शहरात पंचगंगा नदीच्या पुरामुळे बाधित झालेल्या नागरिकांनी भाजपा शहर अध्यक्ष अमृतमामा भोसले यांच्या नेतृत्वाखाली अप्पर तहसीलदार कार्यालयावर मंगळवार दिनांक तीन रोजी मोर्चा काढला. यामध्ये तोडकर मळा गल्ली नंबर एक व दोन, शेळके मळा, मुजावरपट्टी, बागवानपट्टी, मरगुबाई गल्ली, कटके गल्ली, दुर्गामाता गल्ली, परीट गल्ली येथील नागरिकांचा समावेश होता. यावेळी उपस्थित नागरिकांनी अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांना धारेवर धरले. पुराने बाधित भागातील आम्ही नागरिक असून शासनाकडून रीतसर पंचनामेही झाले आहेत, पण शासनाने जाहीर केलेले अनुदान मात्र पात्र लाभार्थ्यांना मिळाले नसून ते पूरग्रस्त नसणाऱ्या लोकांना मिळाले असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. यावेळी प्रशासनाने सदोष पंचनामे केल्यामुळे हे अनुदान अद्यापपर्यंत खऱ्या पूरग्रस्तांना मिळाले नाही का, असा सवालही करण्यात आला. अप्पर तहसीलदार शेरखाने यांनी खुलासा करण्याचा प्रयत्न केला, पण यामुळे आंदोलकांचे समाधान झाले नाही. अखेर खऱ्या पूरग्रस्तांना अनुदान न मिळाल्यास शुक्रवार सहा नंतर आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यात येईल, असे सांगण्यात आले आहे. या मोर्चामध्ये तानाजी कोकितकर, अमोल जाधव, श्रीकांत इंगळे, गणेश परीट, पिंटू बेडगे, मल्लू अकिकल, प्रसाद काळे, प्रसाद नलावडे, विजय लवटे आदी नागरिक सहभागी झाले होते.